मैत्रिणींनो नमस्कार. आजच्या सखी साजनी या कार्यक्रमात तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मी Lata Jadhav मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात एक कथा जी सर्वच महिलांच्या अगदी जवळची आहे असं नक्कीच तुम्हाला वाटेल. कथेचं नाव आहे राजहंस. लेखिका आहेत विजया बाबर. तर ऐकूयात आजच्या सखी साजनी या कार्यक्रमात राजहंस ही कथा. सासूबाईंना संशय फार. जावेला तिच्याशी बोलू द्यायच्या नाहीत. बाहेरून येताना दाराआड उभ्या राहून दोघी काय बोलतायत ते ऐकायच्या आणि एखादं वाक्य सासूबद्दलचं ऐकलं की त्याच वेळी नाट्यमय एंट्री घेऊन कडाडायच्या. तिच्या जाऊबाईंचं आणि सासूचं सारखंच भांडण व्हायचं. एकदा असंच दोघींचं कशावरून तरी भांडण झालं आणि दोघी दोन्हीकडे अंथरूण टाकून झोपल्या. सुजातानं मुकाट्यानं सगळा स्वयंपाक केला. पुरुष मंडळी जेवून गेली. मग तिने आधी जाऊबाईंना उठवलं, मग सासूबाईंना उठवलं, पण त्या उठेनात. मग सुरेशने उठवले तरीही उठेनात. दिरांनी उठवले तरी उठेनात. शेवटी सासऱ्यांना बोलावून आणलं तरीही त्या उठेनात. तेव्हा सासऱ्यांनी दोघींना फरमावलं, ती उठत नाही ना, मग तुम्हीही जेवू नका, ठेवा सगळं आवरून. आणि तशी झाकापाक करून न जेवताच दोघीही झोपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आंघोळ झाल्या झाल्या सासूबाई स्वतः जेवल्या, पण आपण जेवताना सुनांना जेवायला बरोबर घेतलं नाही. अशी सगळी तऱ्हा. नंतर सुजाता उच्च शिक्षणासाठी वर्षाच्या कोर्सला जाणार होती. तिची नणंद तीन महिन्यांच्या कोर्सला जाताना सासूबाई तिची आधी चार दिवस तयारी करत होत्या. मुलगी जाताना गेल्यावर रडत बसल्या होत्या. पण सुजाता जाताना मात्र त्या चार दिवस आधीच धुसफूस करत होत्या, भांडत होत्या. ती जाणार म्हणून त्यांनी घरातलं सारवण काढलं, सगळी अंथरुणं पांघरुणं तिच्याकडून धुवून घेतली, सगळे डबे घासून घेतले आणि तरीही जाताना ती पाया पडली तर आशीर्वादही न देताच सासूबाई तोंड फुगवून बसल्या. मुलगा शिक्षणासाठी जाताना त्याला खाण्याचे तीन चार पदार्थ, जाताना नाश्ता शिवाय डबा दिला जायचा. पण सुजाता जाताना मात्र पदार्थ नाही, नाश्ताही नाही अन डबाही नाही. यथावकाश तिचा कोर्स पूर्ण झाला. चांगलं फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन मिळाले.
ती विद्यापीठात रँकर आली. पण घरात हे सर्व फक्त सुरेशलाच माहीत होते. बाकी कुणीही तिची पास झाली का म्हणून चौकशीही केली नाही. स्त्रीला, सुनेला घरची लक्ष्मी म्हणतात, पण ते फक्त साहित्यातच. प्रत्यक्षात मात्र तिला मोलकरणीचेच स्थान. मोलकरणीला कामाचे पैसे तरी दिले जातात, सुनेला तर तेही नाहीत. शिवाय मोलकरीण काम सोडून जाईल म्हणून तिला जपावं लागतं. तसं सुनेला जपायचं कारण नाही. तिला कसंही बोललं तरी ती जाणार कुठं, करणार काय? फार तर रडेल, रडे ना का? त्याची पर्वा कोण करतो? सुजाताला राहून राहून एक प्रसंग आठवायचा. एकदा वर्गात कन्या सासुरासी जाये ही कविता शिकवली जात होती. तेव्हा तिची मैत्रीण मिश्किलपणे म्हणाली होती, सुजाता, सासुरे म्हणजे काय ग? सासर, सुजाता निरागसपणे म्हणाली. अहं, सासुरे म्हणजे सहा सुरे. सासू, सासरा, दीर, जाऊ, ननंद आणि नवरा हे ते सहा सुरे, मैत्रीण म्हणाली होती. ते ऐकल्यावर सुजाता त्यावेळी खूप हसली होती. पण आता मात्र तिला तिची फोड सार्थ वाटू लागली होती. कधी कोणता सुरा वार करून जाईल सांगता येणार नाही. आकांड तांडव करणे, आकाश पाताळ एक करणे हे वाक्यप्रचार तिने फक्त पुस्तकात वाचले होते. पण इथे आल्यापासून रोजच त्याचं प्रात्यक्षिक पाहायला मिळत होतं. एकदा तिनं ठरवलं, सासूबाई चिडल्यावर आपण काहीही बोलायचं नाही. एकट्याच किती वेळ बोलणार? दुसऱ्याच दिवशी घरात ती व सासूबाई दोघीच होत्या. बाथरूमजवळ पाणी कुणी सांडलंय म्हणूनच सासूबाईंची बडबड सुरू झाली. ठरवल्याप्रमाणे सुजाता गप्पच बसली. पण ती गप्प राहूनही सासूबाईंची बडबड सुरूच होती. अखंड तीन तास सासूबाई एकट्याच बडबडत होत्या. सुजाताला वाटलं गिनीज बुकात या रेकॉर्डची नोंद करायला पाहिजे. शेवटी ती काहीच बोलत नाही हे पाहून तोंड काय शिवलंय का, बोलाय येईना का असेही म्हटल्या. तेव्हापासून त्या बडबड करू लागल्या की ती कानात कापसाचे बोळे घालू लागली. पण मनावर उदासीनतेचे ढग यायचेच. अशा सर्व वातावरणामुळे तिचे बोलणेच बंद झाले. ती गप्प गप्प राहू लागली. तिच्या मनात न्यूनगंड निर्माण झाला होता. तिचा आत्मविश्वास नाहीसा झाला होता.
राहून राहून तिला त्या गाण्यातलं ते कुरूप वेडं पिल्लू आठवायचं. शेवटी सुजातानं धाडस करून नोकरीसाठी अर्ज केला आणि तिला नोकरीही मिळाली. नोकरी परगावी होती म्हणून सासूबाईंनी भरपूर विरोध केला. तिला घरात खायला नाही म्हणून नोकरी करायला निघालीये हेही ऐकावे लागले. वास्तविक सासूबाईंना तिला नोकरी मिळालेली हवी होती, पण ती गावातल्या गावात पाहिजे होती. म्हणजे घरातल्या कामाला हक्काची मोलकरीणही आणि पगारही. पण यावेळी मात्र सुजाताने हट्टाने नोकरी स्वीकारायची ठरवलं आणि सामानाची भराभरी करून ती निघाली. जाताना तिला कुणी हसतमुखाने निरोप दिला नाही. प्रचंड दडपणातच ती स्टँडवर आली. थोड्याच वेळात गाडी आली. ती गाडीत बसली. सामान सुमान नीट ठेवलं. गाडी सुटायला अवकाश होता. तिने हुश्य करत मागे डोके टेकले. डोळे मिटले आणि त्याच वेळी गाण्याचे सूर ऐकू आले.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक.
सुजाता डोळे मिटून लक्षपूर्वक गाणे ऐकू लागली. आज तिला संपूर्ण गाणे ऐकायला मिळाले. शेवटचे कडवेही सुरू झाले.
एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना चोरूनिया क्षणैक त्याचेच त्या कळाले, तो राजहंस एक. पाण्यात पाहताना चोरूनिया क्षणैक त्याचेच त्या कळाले, तो राजहंस एक.
शेवटची ओळ ऐकली आणि सुजाताचे डोळे विस्फारले. तिच्या अंगावरून सरसरून काटा आला. तिच्या मनात आलं, खरंच आपण स्वतःला इतके कमी का लेखत होतो? काय कमी आहे आपल्यात? या विचारासरशी तिच्या मनावरचे दडपण एकदम कमी झाले. तिचा न्यूनगंड कमी झाला अन आत्मविश्वास परत आला. तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. तेवढ्यात गाडी सुरू झाली. बदके तळ्यातच राहिली होती. राजहंस उडत दूरदेशी निघाला होता.